बाभूळगाव तालुक्यातील राणी अमरावती गावाजवळील श्री क्षेत्र भवानी माता संस्था कमळजापूर येथे समता बहुउद्देशीय संस्था नागरगाव यांच्या वतीने सर्वधर्मीय 11व्या सामूहिक विवाह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार मीरा पागोरे ह्या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून भाजपाचे राळेगाव विधानसभा प्रमुख सतीश मानलवार, तालुकाध्यक्ष नितीन परडके, जिल्हा परिषदेच्या माजी समाज कल्याण सभापती सौ प्रज्ञाताई भूमकाडे, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्रकाश भूमकाडे, निलिमा अजमिरे, समाज कल्याण विभागाच्या पूनम अजमिरे, नीता महल्ले, आयोजक दिलीप वाघमारे, जितेंद्र मोहोळ मंचावर विराजमान होते. मान्यवरांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. वेगवेगळ्या जाती धर्माची यावेळी 63 जोडपी विवाहबद्ध झाली. विवाह मेळाव्याचे आयोजन दिलीप वाघमारे यांनी आपल्या प्रास्ताविकात विवाह मेळाव्यासंबंधी माहिती दिली. कार्यक्रमाला जय वाघमारे, दीक्षा वाघमारे, शीला दातार, गजानन फाडे, गणेश जिरापुरे, जयश्री व्यवहारे, पिंटू नगराळे व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.